नमस्कार मित्रांनो बिग बॉसमध्ये झळकलेल्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीला गंभीर आजार झाला असून तिला वेदनाही असह्य झाल्या आहेत चला तर मग पाहूयात कोण आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री मित्रांनो सुप्रसिद्ध अभिनेत्री व बिग बॉस ओ टी टी तीनची विजेता सना मकबूलने नुकतंच तिच्या आरोग्याबद्दल एक धक्कादायक खुलासा केला आहे ती ॲटो इम्युन हेपेटायटिस नावाच्या आजाराने ग्रस्त आहे जो यकृता संबंधी गंभीर आजार आहे या आजाराने शरीराच्या पेशी यकृतावर हल्ला करतात ज्यामध्ये आरोग्याच्या गंभीर समस्या उद्भवू लागतात सणाने सांगितले की दोन हजार वीसमध्ये मध्ये तिला हा गंभीर आजार झाला सुरुवातीला कोणतेही विशिष्ट लक्षणे नव्हती परंतु हळूहळू तिची प्रकृती ही खालावत गेली कधीकधी हा आजार लूपस सारखा दिसतो जो मूत्रपिंडावर परिणाम करू शकतो किंवा संधिवातही होऊ शकतो या आजाराशी लढण्यासाठी तिला अनेक औषधांची मदत घ्यावी लागते तर अभिनेत्री सना मकबूल ही लवकरात लवकर या आजारातून मुक्त व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी मराठी मनोरंजन टी व्हीला करा धन्यवाद